नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या होळी स्पेशल या 20 मार्चच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतं की कलाला अद्वैत म्हणू लागतो, खरे मला तुझ्यासोबत होळीची पूजा करायची नाही आहे, त्यामुळे आबांच्या समोर पुढे पुढे करू नकोस. या गावासमोर मला तमाशा नको आहे आणि आबांनाही त्रास नको आहे. कला अद्वैतच्या बोलण्याच्या विचारातच असते. कलाला अद्वैतचं बोलणं मनाला लागलेलं असतं. अद्वैतच्या बोलण्यामुळे कला खूप दुःखी झालेली असते. कला स्वतःच्याच विचारामध्ये हरवून गेलेली असते. त्याचवेळी रजनी काकू कलाला आवाज देतात आणि म्हणतात, कला ते जरा ताट घेऊन येशील का? असं म्हणत आता रजनी काकू ज्या ताटामध्ये लाल रंग भरलेला असतो त्याच लाल रंगाचं ताट आता कलाला आणायला सांगतात. परंतु कलाची फजिती व्हावी यासाठी नैना कलाला पाडण्याचा विचार करते आणि कला चालत असताना आणि कलाचं लक्ष नसताना नैना तिच्या पायात पाय घालते आणि म्हणूनच कलाचा तोल जातो. कला तोल सावरण्याचा प्रयत्न करते आणि त्याचवेळी कला ज्यावेळी तोल जाऊन पडते त्यावेळी कला जे ताट कला आणण्यासाठी पुढे जात असते त्याच लाल रंगाच्या ताटावरच कलाचा तोल जातो आणि त्या ताटामध्ये असणारा लाल रंग कलाच्या डोक्याला लागतो आणि कलाचं डोकं हे संपूर्ण लाल रंगाने भरून गेलेलं असतं. त्यावेळी आबा खुश होतात आणि म्हणतात, हा तर देवी आईचा चमत्कार आहे. आज या होळीच्या दिवशी देवी आईने तुझं कपाळ लाल रंगाच्या कुंकवाने अगदी मळून टाकलं आहे. खरंच देवी आईचा हा चमत्कार आहे. तुझ्या सौभाग्याला मिळालेला आशीर्वाद आहे. कला खुश होते आणि अद्वैतकडे पाहू लागते. आता अद्वैतही कलाकडे पाहतो तर कला मनाशीच म्हणते, चांदेकर हा तमाशा नाही तर सोहळा झाला आहे. अद्वैतला मात्र काहीच कळत नाही. कलाला देवी आईचा आशीर्वाद लाभलेला पाहून आबांना मात्र खूप आनंद झालेला असतो. आता कलाच्या कपाळी लागलेलं कुंकू आणि कलाला मिळालेला आशीर्वाद हे पाहून तरी अद्वैत कलासोबत पूजेला बसण्यासाठी तयार होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.